शुरू करो, अभी शुरू करो, जहां हो वहीं से शुरू करो, जितना है उसी से शुरू करो. खामियां होंगी पर शुरू तो करो.
हे 4 दिवसाची जाग येऊन चालणारी गोष्ट नाहीये ही. आपल्याला समजत नाहीये आपण काय करतोय ते. माझी खरंच माझ्या मराठी अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, हे विष पोसू नका तुम्ही.
जय भीम, जय हिंद, जयशिवराय. मित्रांनो, काल मोदी सरकारने पुन्हा एकदा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. 370 जे कलम जम्मू काश्मीरमध्ये 1900 म्हणजे भारताच्या स्वातंत्र्यानंतर जे लादलं गेलं होतं ते हटवण्याचं जे धाडस केंद्र सरकारने केलं, त्याच्यानंतर हे CAAचा कायदा सभागृहात पास करून संपूर्ण देशामध्ये त्याला लागू केलेलं आहे. हे प्रशंसनीय आहे. प्रत्येक भारतीयाने, संपूर्ण देशाने त्याचं स्वागत केलं गेलं पाहिजे. मित्रांनो, अशामध्ये जे या CAAच्या कायद्याच्या विरोधात बोलत आहेत किंवा आपलं मनोगत व्यक्त करत आहेत, त्यांनी थोडं आपलं आत्मचिंतन करणं खूप गरजेचं आहे. जर ते आत्मचिंतन अशा विषयावरतीही करत नसतील तर ते ढोंगी आहेत, ढोंगी. विरोधकांचं कामच असतं मित्रांनो की विरोध करणं, आणि विरोध केलाच पाहिजे. लोकशाहीमध्ये विरोधक नसतील तर ती लोकशाही कसली? म्हणून विरोध आणि विरोधक असले पाहिजे आणि विरोधकही सशक्त असले पाहिजे, ताकदवीर असले पाहिजे, ताकदवान असले पाहिजे. कमकुवत विरोधक काय कामाचा? विरोधक जर कमकुवत असेल तर शासनकर्ते मनाला येईल तसं वागायला मोकळे. म्हणून विरोधकही ताकदवर पाहिजेत. अनेक लोक विरोध करत आहेत, पण त्यापैकी एक व्यक्ती असा आहे जो प्रखरपणे विरोध करतच असतो. अकबरुद्दीन सॉरी ओवेसी.
मित्रांनो, भारताचं राजकारण हे असं असं गढूळ झालेलं आहे ना, त्याला धुता धुता त्याला साफ करण्यासाठी माहीत नाही काय करावं लागेल. हा अकबर, हा ओवेसी ओरडून ओरडून CAAच्या विरोधात बोलत आहे, दुसरेही बोलत आहेत, त्यांच्यावरती जात नाही, पण हा ओवेसी जो बोलत आहे मित्रांनो, हा सभागृहामध्ये लाईव्ह हा जय भीम जय भीमचा नारा देतो, पण त्या CAAचा लाभ, त्या CAAचा फायदा कोणाला होत आहे जरा हा माणूस कधी सांगेल का? सांगणार नाही मित्रांनो, कारण ही इस्लामिक वृत्तीची दुटप्पी भूमिका पूर्वीपासूनच आहे. यांचे खायचे चेहरे एक, दाखवायचे चेहरे एक आणि खायचे चेहरे एक, दोन दोन तोंडी साप असतात ना, तशातला भाग आहे हा. मित्रांनो, यांना ओळखा. हा जय भीम आणि जय भीमचा नारा देतो, पण त्याच पाकिस्तानमधील दलितांची अवस्था काय, हे जे आता CAAच्या लागू झाल्याने पाकिस्तानमधील शोषित दलितच भारतात परत येत आहे. हे हा ओवेसी सांगेल किंवा प्रकाश आंबेडकर, बाबासाहेबांचे अनुयायी जे दलितांचं राजकारण करतात, हे कधी ह्या विषयावरती बोलतील? हे बोलणार नाहीत मित्र.
कहाँ से आई हैं आप?
पाकिस्तान।
आप कहाँ से आई हैं?
पाकिस्तान।
हम पढ़ने जाते थे ना, वहीं कुरान पढ़ाया जाता था।
वहाँ पे मारते हैं लड़कियों को।
आप लोग नमाज, हिजाब ये सब भी करते हैं?
नहीं नहीं, वो तो हम हिंदू, हम क्यों करेंगे? इसलिए तो भाग के आए, नमाज क्यों हम पढ़ेंगे? हम तो हिंदू है ना, हिंदू का धर्म निभाएंगे, मुसलमानों का थोड़ी निभाएंगे।
उठा के कौन उठा के लेके जाता है?
ले जाते हैं। मुसलमान।
मतलब वही होली नहीं बनाने देते हैं, दिवाली नहीं बनाने देते हैं।
जब होली मनाते हैं वो मारते हैं लठिया से।
पाकिस्तान में क्या करते थे? पूजा नहीं करने देते?
नहीं, मूर्ति पड़ी होती है ना, वो फोड़ देते हैं, वो फोड़ के वो कचरे में डाल के ले जाते हैं।
ये जो वीडियो है, ये केंद्र सरकार तक
मित्रांनो, कारण ह्यांना राजकारणच फक्त मतांसाठी राजकारण करायचं आहे. ह्यांना समाजाशी देणं घेणं नाहीये, कोणाशी देणं घेणं नाहीये.
कोण आहेत ते पाकिस्तानमधून शोषित दलित जे भारतात येत आहेत? कोण आहेत? दलितच आहेत. कोण अत्याचार केला त्यांच्यावरती? का त्यांना पाकिस्तानमधून पळून भारतात यावं लागत आहे? का हे CAA NRC कायदे बनवावे लागले का? कधी विचार केला आहे? कधी सांगणार बाळासाहेब आंबेडकर? बोलणार कधी या विषयावरती? वेगवेगळ्या ठिकाणी आपण सभा घेत फिरत आहात बाळासाहेब, कधी या विषयावरती बोलाल? तुम्ही नाही बोलणार, कारण ते तुम्हाला तुमच्या राजकारणाला सूट होत नाहीये. तुमचं राजकारण काय? तुमच्या राजकारणाला फक्त काय पाहिजे? BJP विरोध, RSS विरोध, संपला. आम्ही या टप्प्याच्या पलीकडे आम्हाला जायचंच नाही. आमच्या या विषयाच्या पलीकडे आमचं देणं घेणं नाहीये. आम्हाला फक्त RSSचा विरोध करायचा आहे, BJPचा विरोध करायचा आहे. समाज गेलं चुलीत, समाजाचं राजकारण गेलं चुलीत, आम्हाला नाही देणं घेणं कशाचं. फक्त तुम्ही आमच्याकडे काय मुद्दा घेऊन यायचा? BJPचा घेऊन यायचा, RSSचा घेऊन यायचा, असलेच मुद्दे आणायचे आमच्याकडे. आमच्याकडे समाज सुधारण्याचे मुद्दे नाही घेऊन यायचे. आमच्याकडे समाज सुधारणेच्या मुद्द्याला थारा नाहीये. खरं आहे ना बाळासाहेब? हे तुमचं राजकारण. ज्या विषय बोला तुम्ही, विरोध करा, पण त्या विरोधाला ही जरा ते वस्तुस्थितीचं जरा भान असलं पाहिजे की नाही? का तुम्ही बोलत नाही? CAA फायदा कोणाला होत आहे? कोण राहतं म्हणजे अफगाणिस्तान साईडला, पाकिस्तानमध्ये राहणारे ते कोण आहेत? कोण कोणत्या प्रकारचे अत्याचार त्यांच्यावर होत आहेत? ते किती किती विवशतेचं ते जीवन जगत आहेत, त्यांच्यावरती जे जुल्म अत्याचार झाले आहेत, कधी बोलला तुम्ही या विषयावरती? नाही बोलणार तुम्ही. का? हे तुम्हाला शोभत नाहीये बाळासाहेब. हे तुम्ही नातू कोणाचे आहात ते पहिल्यांदा पहा आरशामध्ये. तुम्ही जे राजकारण करत आहात तुम्हाला सूट करत नाहीये. जास्त बोलत नाहीये. काही भावनेच्या भरात माणूस.